नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आपले शेतकरी मित्र आहेत, आपल्याकडे हे कटिंगला आले होते 5-6 महिन्याखाली. तर त्यावेळेस आपण त्यांना कटिंग अवेलेबल करून दिलं होतं. तर ह्यांचं आता आपण माहिती घेऊया या प्लॉटवरची. आपण हे तुम्हाला सगळी त्यांची माहिती देतील, त्यांचं नाव, नंबर, पत्ता सगळं वगैरे सांगतील आणि ते तुम्हाला अनुभव सांगतील त्यांचा कसा एक्सपिरियन्स आहे आपल्याकडे कटिंग घेतल्यानंतर. आणि आपले सी व्हरायटीचं कटिंग ह्यांनी आपल्याकडून घेतलं होतं, तर ते सगळी तुम्हाला माहिती देतील. किंवा सांगा तुमचं नाव वगैरे.
माझं नाव दत्तू किसन वाकचौरे, राहणार गाळे पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मग एक 6 महिन्यापूर्वी मी यांच्याकडून कटिंग घेतली होती. तर मग मार्चमध्ये मी ती कटिंग लावली होती. आता त्याची अशी प्रकारे ग्रोथ आहे. 4-4.5 महिने झालेत लावून आता.
तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की 4 महिन्याच्या प्लॉटची इथं सगळीकडं, इथं कॅमेरा दाखवा की सगळीकडं कशी ग्रोथ वगैरे. हे 4 महिन्याचा प्लॉट आहे, तर हे 4 महिन्याच्या प्लॉटची अशी ग्रोथ आहे. तर एक काही लोकांचे एक 5-5, 6-6 महिने पोलपर्यंत बेरिंग जात नाही. काय काय आता साधे व्हरायटी असेल तर त्याची 2 वर्षात पोलसुद्धा क्रॉस करत नाही आहे. पण हे हायब्रिड सी व्हरायटी असल्यामुळं त्याचा असा फायदा आहे की तुमचं 3 ते 4 महिन्यामध्ये, नॉर्मली 5 महिन्यामध्ये अख्खा सगळा तुमचा ओव्हरऑल प्लॉटनं 100% रिंग आपलं पोलच्या बाहेर पडतो. तर ह्यांनी आता ट्रेलीचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे ह्यांनी किती फुटावर लागवड केली? 2 फुटावर केली?
2 फुटावर 2 बांबू, दोन रोपं लागले.
हां, 2 फुटावर लागवड केलेली आहे. काही शेतकरी 1.5 फुटावर बी लागवड करतात, पण ह्यांना आपण रिकमेंड केलं होतं की 2 फुटावर लागवड करा, हे पुढं इन फ्युचर आपल्याला 3-4 वर्षानंतर हे बागेचं मेंटेनन्स बी असतो. आता सध्या रोपं वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं काही मेंटेनन्स राहत नाही, पण पुढं चालून कटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि ते पुन्हा नंतर खर्चिक बाब असते कटिंग करण्यामुळं. त्यामुळे आपण ह्यांना रिकमेंड केलं होतं की 2 फुटावर लागवड करा. तर तुम्ही पानाची साईज वगैरे बघू शकता. तुम्हाला कटिंग कसं मिळालं वगैरे, चांगलं मिळालं कसं?
हो, चांगलं कटिंग मिळालं होतं आपल्याला. चांगलं म्हणजे जबरदस्त कटिंग होतं. मॅच्युअर मॅच्युअर हां, मॅच्युअर कटिंग होतं.
काडी मॅच्युअर आहे ना सगळी? तर आत्ता मी सगळ्या प्लॉटमध्ये बघत होतो, तर सगळ्या अख्ख्या प्लॉटमध्ये बऱ्याचपैकी आपल्या स्टंप असतो, मेन स्टंपला कळ्या लागलेल्या होत्या.
हां हां, कळ्या.
तर ते एक आपलं साईन आहे की बाबा मॅच्युअर कटिंग असण्याचं, कारण सहजासहजी मॅच्युअर कटिंग असल्याशिवाय त्याला कळी लागत नाही. तर पानाची साईज वगैरे बघू शकता की हिरवटपणा वगैरे सगळ्या गोष्टी सध्या आहेत. तर इवन माझा प्लॉटसुद्धा 2 एवढा फास्ट ग्रोथ केलेला नाही, पण ह्यांना थोडा तरकारीचं बाकी ह्यांचं शेतीचं पहिलं बॅकग्राऊंड असल्यामुळं ह्यांचा प्लॉट माझ्यापेक्षा उत्तमरित्या यांनी डेव्हलप केलेला आहे.
तर बाकी हे सगळे प्लॉट्स वगैरे तुम्हाला ह्यांचा गाव नंबर पत्ता सांगितलेला आहे. तर तुमचा एकदा mobile number बी सांगा त्यांना, म्हणजे तुम्हाला या एरियातले जे शेतकरी असतील जे आपल्या प्लॉटपर्यंत पोहोचू शकत नाही ते इथं तुम्ही विजिट करताल आणि ते तुम्हाला साक्षात माहिती देताल. इन फ्युचर तुम्हाला तुमच्या ह्या एरियातलं यांच्याकडं कटिंग पण अवेलेबल असेल पुढच्या वर्षानंतर, एक वर्षानंतर ते तुम्हाला ह्या एरियातले संभाजीनगर एरियातले प्लॉट बघायला मिळतील. आपला प्लॉट जरा थोडा लांब असल्यामुळं तुम्हाला कोणाला जर इथं संभाजीनगरच्या एरियात जे लोक असतील विजिट करणं 1-2-250 किलोमीटर शक्य होत नाही, तर त्यांनी इथे येऊन प्लॉट बघू शकता. त्यांचा तुमचा नंबर एकदा सांगा त्यांना.
माझा नंबर घ्या, 9049322087. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर कुठं जवळपास इथं तुम्हाला प्लॉट बघायचा असला तर आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये प्लॉट आहे. इथं तुम्हाला व्हिजिट करून पाहायला भेटेल. गाडी पिंपळगाव आपलं आणि तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर एवढं बोलून आपण थांबूया इथं. तर असं आपले हे तिसरे विजिट आहे. तर इथं अजून आपण नगर इंदापूर या साईडला एक प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सगळ्या पोहोचणं शक्य नसतं. 2 दिवसाच्या विजिटवर आलेलो आहे मी. तर जेवढ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं शक्य आहे तेवढ्या शेतकऱ्यांचे मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. त्यांचं कुणाचा 3 महिन्याचा, कुणाचा 4 महिन्याचा, कुणाचा 1 महिन्याचा प्लॉट असतो, त्या प्रत्येकाची ग्रोथ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही असेच ना माझे पुढचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.